नमस्कार, Pratishtha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सांगली शहरातील कर्नाळ रोडला, जिथं मला वाटतं की महाराष्ट्रातलं एकमेव असं पंचतत्व मंदिर आहे. तर ते पंचतत्व मंदिर ज्यांनी उभारलं आणि ज्यांनी उभा केलं, पंचतत्वाच्या संदर्भात जे आता जागृती करतायत, पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे हा संदेश जे सगळ्या लोकांच्यापर्यंत जगभर पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत, ते ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ नाट्यलेखक राजेंद्र पोळ यांच्याकडे आपण आज आलेलो आहोत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, हे जे पंचतत्व मंदिर आहे, तर हे मुळात पंचतत्व मंदिर बांधण्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली हे आम्हाला सांगाल काय?
मूळचं आमच्या घरी वारकरी संप्रदाय आणि वडिलांच्याकडून अगदी लहानपणापासून या पंचतत्वांच्या विषय ऐकतोय. म्हणजे त्यांनी आम्हाला सवय लावली की उठल्याबरोबर जमिनीला पाची बोटं ठेवून नमस्कार करायचा आणि मग पाय ठेवायचा. तर तिथून ही मनामध्ये ते रुजलं आणि मग त्याच्यावर गेल्या 30 वर्षापासून अभ्यास करतोय मी. प्रत्येकाची पंचतत्वांची कुंडलीसुद्धा मी बनवतो त्या ऊर्जेची. तर अभ्यास हा 30 वर्षापासून जरी असला तरी मंदिर आम्ही जीर्णोद्धार नुकताच केला तर तो 10 वर्षापूर्वी 2014 साली. इथं देवस्थान होतं आधी, पण 2014 साली मंदिराची अशी मोठ्या स्वरूपात उभारणी केली. पंचतत्वांच्या मूर्ती इथं बनवल्या. हा मूर्तीसुद्धा सांगलीतच बनलेली आहे, शांतिनिकेतनमध्ये. तर हा पंचतत्वांचा अभ्यास हा असा एका आयुष्यात होण्यासारखा नाही आहे, त्याला वर्षानुवर्षांची तपश्चर्या लागते. पण सुरुवात झालेली आहे माझ्याकडून आणि जे जे मला माहिती आहे, जे अभ्यासातून पुढं आले ते मी इतरांना सांगण्याचाही प्रयत्न करतो. तर हे सगळीकडे याचा प्रसार प्रचार व्हावा आणि यातून पर्यावरणाचं रक्षण व्हावं हाच उद्देश आहे.
आपल्या मंदिराच्या माध्यमातून काय उपक्रम राबवले जातात का?
हां, पंचतत्व मंदिराच्या माध्यमातून सामाजिक आणि आध्यात्मिक असे दोन्ही उपक्रम राबवतो आम्ही. तर त्यात जानेवारी महिन्यामध्ये ज्या तत्वाचं वर्ष असेल त्या तत्वाचे आम्ही पुरस्कार देतो 5. तर पंचतत्व ललित कला संमेलन यावर्षी 2024ला ते चौथं संमेलन संपन्न झालं. तर असं दरवर्षी आम्ही संमेलन घेतो, पंचतत्व ललित कला संमेलन. 5 पुरस्कार, 5 तत्वांच्या संबंधित समाजामध्ये जे जागृती करतात, जे काम करतात, त्यांना आम्ही हे 5 पुरस्कार देतो. आणि ललित कलेच्या संदर्भात तिथं चर्चा, उपक्रम होत असतात. त्याच्यानंतर गणेश जयंती साजरी होते, महाशिवरात्री होते, गणेशोत्सव होतो आणि डिसेंबरला अगदी मोठ्या स्वरूपामध्ये दत्त जयंती साजरी होते. असे अनेक उपक्रम होतात. लसीकरणाचा कॅम्पसुद्धा इथं होतो, रक्तदान शिबिर होतं. लहान मुलांच्यावर संस्कार करण्यासाठी दर शनिवारी लहान मुलांची सभा इथं भरते. त्याच्यानंतर रोज सकाळ संध्याकाळी आरती होते आणि गुरुवारी 1 तासाची आरती, पद, म्हणजे पंचपदी वगैरे असं होतं. असे उपक्रम मंदिराच्या वतीनं ते सुरू आहेत.
साधारणपणे आत्तापर्यंत किती लोकांनी इथं हजेरी लावलेली आहे किंवा दर्शन घेतलेलं आहे असं?
तसं बघितलं तर पंचतत्व मंदिराकडे येऊन गेले तसे लाखाच्याहून जास्त लोक असतील आणि कायम संपर्कात असणारे एक 15,000 तरी असतील. म्हणजे मग सांगली जिल्ह्यातले, महाराष्ट्रभरातले, महाराष्ट्राच्या बाहेर, अगदी परदेशामधून सुद्धा काही लोक येतात आणि उत्कंठे म्हणजे कुतूहलापोटी इथं येऊन भेट देऊन जातात, ती सगळी माहिती घेतात. तर हे सगळं सगळीकडे पोचावं, कारण हवा सगळीकडे आहे, जमीन सगळीकडे आहे, जिथं जिथं हे आहे तिथंपर्यंत हे पोचावं.
तर धन्यवाद सर, आपण माहिती दिली त्याबद्दल. तर आपण थेट मंदिरात जाऊया आणि मंदिराची माहिती आपण राजेंद्र पोळ यांच्याकडूनच घेऊया.
धन्यवाद.
ठीक आहे.
सांगलीतलं किंबहुना महाराष्ट्रातलं पंचमहाभूतांचं हे पहिलं मंदिर आहे. सांगलीच्या कर्नाळ रस्त्यावर हे मंदिर आहे. श्री महाराज पंचतत्व उपासना पीठ असा ट्रस्ट आहे आणि ट्रस्टच्या वतीनं हे मंदिर आहे. पंचमहाभूतांचं मंदिर शक्यतो कुठं नाही, ते पहिलं मंदिर इथं आहे. पंचमहातत्वांच्या गेल्या अनेक वर्षांच्यापासून अभ्यासही मी करतो आणि पंचतत्व भौतिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या प्रत्येक व्यक्तीला किती उपयुक्त आहेत याचं मार्गदर्शन, याचं या मंदिरामधून आम्ही करत असतो. लहान मुलांच्या विशेषतः संस्कार पंचमहाभूतांचे व्हावेत. पंचमहाभूत म्हणजे पाच ऊर्जा आहेत. तर ही मूर्ती जी आहे ती आकाश देवतेची. पहिलं तत्व हे सगळ्या विश्वाची निर्मिती या पाच तत्वातून झालेली आहे. तर पहिलं तत्व जे कुठलं आहे तर ते आकाश तत्व आहे. आकाश तत्वातून वायुतत्वाची निर्मिती झाली. हे वायुतत्वाची मूर्ती आहे. आकाशातून वायू, वायूतून अग्नितत्वाची निर्मिती होते. अग्नितत्वाची मूर्ती आग्नेय दिशेला आहे. ही आग्नेय दिशा, आग्नेय दिशेला अग्नितत्व. अग्नीतून जलतत्वाची निर्मिती होते. सगळ्या जीवांचा जन्म हा जलातून होतो. त्याला पुरावा म्हणावा तर आपल्या दशावताराचा दाखला देता येईल. पहिला जीव माशाच्या रूपात पाण्यात जन्माला आला, म्हणून पहिला अवतार हा मत्स्य अवतार आहे आपला पुराणकथेनुसार. तर ही जलदेवता, ईशान्य दिशा आणि जलातून शेवटचं तत्व जन्माला येतं ते पृथ्वी तत्व. त्याची दिशा आहे नैऋत्य. हे नैऋत्यचं हे पृथ्वी तत्व, पृथ्वी देवता. हे सगळ्यात अंतिम देवता आहे. याच्यानंतर तत्व नाही, आकाशाच्या आधी तत्व नाही आणि पृथ्वीच्या नंतर नाही. पाच तत्व म्हणजे पाच ऊर्जा आहेत. ह्या पाच ऊर्जेशिवाय सहावी ऊर्जा नाही. आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये जन्माच्या आधीपासून हे तत्व काम करतात. पाच तत्वातून प्रत्येक जीवाचा जन्म होतो. आपलं आयुष्य आणि भविष्य ही पाच तत्व, पाच ऊर्जा ठरवतात. आणि प्रत्येक जीव गेल्यानंतर पंचतत्वात विलीन होतो. इतकं जवळीक ह्या पाच तत्वांची प्रत्येकाची. म्हणून या प्रत्येक देवतेची उपासना आणि त्याची जोपासना ही प्रत्येकाने केली पाहिजे. सामाजिकदृष्ट्या फायदा म्हणाल तर जलदेवता आहे हे जेव्हा लहान मुलांना आम्ही सांगू तेव्हा पाण्याचं प्रदूषण थांबेल. पृथ्वी देवता आहे हे जेव्हा आम्ही लहान मुलांच्या मनावर ठसवू तेव्हा प्रत्येक माणूस कुठेही कचरा टाकणार नाही, रस्त्यावर थुंकणार नाही, म्हणजे स्वच्छता अभियान राबवण्याची गरज उरणार नाही. तर जलदेवता आहे, पृथ्वी देवता आहे, अग्नी देवता आहे, वायू देवता आहे. आणि हे सगळं फुकट आहे आणि भरपूर आहे. हे फुकट आहे, भरपूर आहे, पण याची माहिती नसल्यामुळं आपलं आणि त्यांचं कनेक्शन कुठेतरी तुटलेलं आहे. मग वायुदेवता, आता बघा आपण मंदिरात आहोत, इथं वायू आहेच, आपला श्वास त्याच्यावर चालतो. आपण इथनं जेव्हा बाहेर जाऊ तेव्हा इथला वायू इथंच असणार आहे.
बाहेरचा बाहेर असणार आहे. मग वायू इतका सर्वत्र आहे आणि फुकट आहे, पण त्याची किंमत नाही. मग याची किंमत कधी कळते? जेव्हा आपण दवाखान्यात भरती होतो आणि जेव्हा व्हेंटिलेटरवर ठेवलं जातं तेव्हा मग ऑक्सिजनची किंमत माणसाला कळते. आता जो पण हे फुकट आहे त्याची जाणीवसुद्धा नसते आपल्याला. मग पंचतत्व उपासनेमध्ये आम्ही हे सांगत असतो की या पाच तत्वांची, या पाच ऊर्जेची रोज उपासना करा, तर त्यांची जोपासना होईल. तर अशी ही पंचतत्व आहेत. पाच रंग वेगळे वेगळे पाच तत्वांचे असतात. जसं आकाश तत्व हे निळ्या रंगात, वायुतत्व हे काळ्या रंगामध्ये आहे, अग्नितत्व हे लाल रंगामध्ये प्रदर्शित होतं, अग्नीचा रंग हा लाल असतो, जलदेवता ही पांढऱ्या रंगामध्ये असते आणि पृथ्वी तत्व हे नेहमी पिवळ्या रंगामध्ये असते, कारण हे शेवटचं तत्व आहे. शेवटचं तत्व म्हणून ते पिवळा रंग आहे. पिवळा रंग हा निसर्गाचा शेवटचा रंग असतो. जेव्हा पान गळून पडतं तेव्हा ते पिवळं होतं, म्हणजे तिथून पुढं पानाचा उपयोग नाही, संपतं, तिथं पिवळा रंग असतो. पृथ्वी तत्व ह्या पाच तत्वांचा शेवटचं तत्व आहे म्हणून त्याचा रंग पिवळा आहे. तर ही पाच तत्व असे आहेत. पाच तत्वांची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये आहेच. या पंचतत्वांची मी कुंडलीसुद्धा बनवतो. ही पाच तत्व प्रत्येकाकडे आहेत, पण पाच तत्वापैकी काही तत्व जागृत असतात, काही एक तत्व प्रमुख असतं, प्रधान तत्व असतं, काही तत्व जागृत झालेली असतात आणि काही तत्व ही सुप्तावस्थेत असतात. तर सुप्तावस्थेतली तत्व जागृत करायची, जसं कुंडलिनी शक्तीचा इथं संबंध येतो, कुंडलिनी शक्ती जागृत करावी लागते, तसं आपल्या शरीरामध्ये <clears throat> आपल्या कायामध्ये असणारी ही पाच तत्व ही काही तत्व जी सुप्तावस्थेत ती जागृत करावी लागतात. तर त्याचंही मार्गदर्शन या मंदिरामधून आम्ही करतो. पंचतत्वांच्या जोपासनेशिवाय निसर्गाचं, पर्यावरणाचं रक्षण होणार नाही. तर हा निसर्गाच्या रक्षणाचा संदेशसुद्धा आम्ही या पंचतत्व मंदिरातून देतो. तर असं हे पंचतत्व मंदिर हे अनेक ठिकाणी अनेक मंदिरं असतात, तर पंचतत्वांचं मंदिर मात्र कुठंच दिसत नाही. तर खरी ऊर्जा ही पंचतत्वांच्यात आहे. तर पंचतत्वांचं हे मंदिर आम्ही या ठिकाणी उभारलेलं आहे. आणि <clears throat> पंचतत्व देवांच्या रूपात जेव्हा येतात तेव्हा देवसुद्धा ऊर्जाच आहे, तिथंही पाच तत्व आहेत. गाभाऱ्यामध्ये जे आम्ही पाच मूर्तींची स्थापना केलेली आहे तीही पंच महाभूतांना धरून आहे. मध्ये असणारी मूर्ती ही गणपती बाप्पांची आहे. तर गणपती देवता पंचमहातत्वांच्याच जेव्हा रूपांतरित होते तेव्हा ती जलतत्वाची असते.
गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला <clears throat> शिव पार्वतीची मूर्ती आहे. त्यातली पार्वती ही अग्नितत्व आहे, शिव हा पृथ्वी तत्वाचा देव आहे. डाव्या हाताला आहे ती दत्तगुरूंची मूर्ती, एकमुखी दत्त आहे. दत्तगुरू हे वायुतत्वाचं प्रतिनिधित्व करतात. आणि इथं खाली सद्गुरू श्री महात्मा पाटील महाराज यांची मूर्ती आहे. आपण जे दैवत निवडतो ते दैवत हे आकाश तत्वात येतं किंवा सूर्य देवता ही आकाश तत्वात असते. आणि त्याच्याच बाजूला महादेवाची पिंड आहे, पृथ्वी तत्वाची आहे ती. तर पाच तत्व, पाच देवता, पंचायतन मंदिर असा एक शब्दप्रयोग साधारण 8व्या शतकामध्ये शंकराचार्यांनी तो तयार केला, आणलेला आहे. आणि पंचायतनची रचना शंकराचार्यांनी केलेली आहे. साधारण 728 असा त्यांचा जन्मकाळ आहे. तर 8व्या शतकामध्ये शंकराचार्यांनी पंचायतनची निर्मिती केली आणि सगळा विखुरलेला समाज, भारतीय समाज त्यांनी एकत्र आणला, हिंदू समाज एकत्र आणला. शैव, वैष्णव, शाक्त, सौर्य आणि गाणपत्य हे सगळे समाज त्यांनी एकत्र आणले आणि पंच या देवांची निर्मिती केली आणि पंचायतन मंदिर तिथं स्थापन केलं. इथं सांगलीमध्ये आपण जर बघितलं तर गणपती मंदिर मोठं आहे, आराध्य दैवत सांगलीचं, ते पंचायतनचं मंदिर आहे. तर जसं गणपती बाप्पामध्ये आले तर ते गणेश पंचायतन होतं, विष्णुदेवमध्ये आले तरी विष्णू पंचायतन असतं, शिवमध्ये आले देव तर शिव पंचायतन असतं. असं पंचायतन, तसं प्रत्येक व्यक्तीचं पंचायतन हे वेगळं असतं. म्हणजे समजा तुम्ही अग्नितत्वाचे आहात तर तुम्ही शाक्तपंथी आहात, तर तुमच्या दिशा म्हणजे तुमच्या आग्नेयला अग्नी असेल असं नाही, वायव्याला वायू असेल असं नाही. बघा, 10 मजली एक इमारत असते अपार्टमेंट, आणि सगळ्यांचे अग्नीचे कोपरे आग्नेय दिशेला असतात, म्हणजे गॅस कट्टे सगळ्यांच्या आग्नेय कोपऱ्यात असतात. मग सगळे सुखी असतात का हो? ईशान्येला सगळ्यांची देवघरं असतात. तर तसं नसतं, कारण प्रत्येकाचं तत्वानुसार ह्या रचना बदलत असतात. हेच खरं वास्तुशास्त्र आहे. आता इथं जर बघितलं तर आपण आग्नेयला इथं अग्निदेव आहे, ईशान्येला जलदेवता आहे की जिथं देवघरांची रचना असते, वायव्याला वायुदेव आहे, नैऋत्येला पृथ्वी देवता आहे आणि ब्रह्मस्थानी इथं आकाशदेव आहे. ही जी रचना आहे ती नैसर्गिक रचना आहे या देवांचे. आणि हे यांचे आपले जसे पोस्टाचे पत्ते असतात तसे हे पत्ते असतात. आता समजा मी इथं पंचतत्व मंदिरात आहे, माझ्या नावाने काही पोस्ट आलं, पत्र आलं तर ते इथे येणार नाही, ते माझ्या पत्त्यावर तिकडे जाणार, माझ्या घरी जाणार ते.
तर अशी ही रचना असते. त्यामुळे जलतत्व हे ईशान्य दिशेला असतं, पण ते तिथंच नाही, ते सर्वत्र असतं. म्हणजे जसं आकाशतत्व हे 100% आकाशतत्व असतं, पण आकाशातून जेव्हा वायू तयार होतो तेव्हा वायू आणि आकाश हे 50-50% दोन्ही असतं. म्हणजे वायूच्या ठिकाणी सुद्धा आकाशतत्व असतं. वायूतून जेव्हा अग्नीची निर्मिती होते तेव्हा अग्नी हा 50% असतो, वायू आणि आकाश हे 25% असतं. अशी रचना होत होत शेवटी पृथ्वी तत्व निर्माण होतं आणि पृथ्वी 50% असतं आणि इतर देव हे 12.5-12.5% असे असतात. तर अशी ही रचना आहे. त्यामुळे प्रत्येक जणाचं वास्तूनुसार जर परीक्षण निरीक्षण केलं तर प्रत्येकाचा अग्नी आग्नेयला नसतो, म्हणून 3 पिढ्यानंतर घरांची रचना बदलते. कारण 3 पिढ्यानंतर ते घर मूळ मालकाला म्हणजे त्यावेळच्या मालकाला लाभदायक ठरेल असं नाही. म्हणून आजोबांना बांधलेलं घर नातवाला लागू होत नाही. त्याचं कारण असतं की ते आजोबांचं तत्व वेगळं, नातवाचं तत्व वेगळं असतं. तर ह्या तत्वांची रचना आता आणखी एक तुम्हाला हे दाखवतो. ह्या दरवाजावर हे जे चित्र आहे हे पंचमहाभूतांचं चित्र आहे. हे शरीरामध्ये पंचतत्व कुठं असतात त्याचं दिग्दर्शन या चित्रामधून होतं. हा जो निळा रंग आहे तो आकाश तत्व आहे. आपल्या माइंडवर काम करतो, आपल्या विचारांच्यावर काम करतो, तो आकाश तत्व. हे काळा रंग जो आहे चेहऱ्यावर काम करतो, तो वायू तत्व आहे. म्हणून वायुतत्व प्रधान असणारे व्यक्ती हे चेहऱ्याचं भांडवल करून पैसे मिळवू शकते. जसं की सिनेमा, नाटक या क्षेत्रात ती जाऊ शकते, चमकदार कामगिरी होऊ शकते. अग्नितत्व ही छातीवर काम करतं, रक्ताशी संबंधित ती असतं. अग्नितत्वाचं काम हे वरच्या दिशेनं धाव घेणारं असतं. त्यामुळं ज्या माणसांना प्रतिष्ठा वगैरे हे अग्नितत्व लोक असतात. पोटावर जलतत्व काम करतं, पैसा आणि संपत्ती समृद्धी इथं असतं. आणि कमरेपासून तळपायापर्यंत हे पृथ्वी तत्व आहे, हे पिवळा रंग हे पृथ्वी तत्व असतं. तर अशी ही तत्व, आकाश तत्व असेल तर विचारांना समृद्ध असते ही व्यक्ती. वायुतत्वाची व्यक्ती ही चंचल आणि नाटक, सिनेमा अशा सांस्कृतिक क्षेत्रात ते काम करू शकते. अग्नितत्वाची व्यक्ती ऊर्ध्वगामी, चमकदार म्हणजे राजकीय नेते वगैरे असतात तसं काम होऊ शकतं. जलतत्व ज्याच्याकडे असेल ते श्रीमंती त्या व्यक्तीकडे असतं. आणि पृथ्वी तत्वाकडं फार माणसांचा गोतावळा असतो. ज्या व्यक्तीचं तत्व पृथ्वी तत्व आहे, म्हणजे बघा 5 ह्या ज्या ऊर्जा आहेत आणि समस्याही लोकांच्या 5च आहेत.
सहावी समस्या नाही का? पाच समस्यांचं उत्तरसुद्धा या पाच तत्वांच्याकडे आहे. जसं बघा, हे आकाश तत्व हे माइंडवर काम करतं, म्हणजे फ्रस्ट्रेशन येणं किंवा अतिविचार. सगळ्यात मोठी समस्या आज जर कुठली असेल तर ही आहे, आकाश तत्वाशी संबंधित. तर त्याचं उत्तर आकाश तत्वाकडे. नंबर 2 वायू तत्व. वायू तत्व आरोग्यावर काम करतं, तर आरोग्य हे वायुतत्वाच्या हातात असतं. 3 नंबर अग्निदेवता. प्रतिष्ठा, मान, सन्मान हे अग्निदेवाच्या हातात आहे. जलतत्व नंबर 4. जलतत्वाकडे काय? श्रीमंती, समृद्धी, पैसा अशा गोष्टी सगळ्या जलतत्वाच्या हातात आहे. आणि शेवट पृथ्वी तत्व नातेसंबंधावर काम करतं, म्हणजे घरातली, बाहेरची मित्रमंडळी, घरचे नातेवाईक, त्यांच्यात असणारा मान, हे सगळं जोडण्याचं काम पृथ्वी तत्व करतं. आता मला सांगा, हे जलतत्व, हे पृथ्वी, हे अग्नी, हे वायू आणि हे आकाश, आपल्या बोटावर सुद्धा त्याची बटणं आहेत. पैसा, नातेसंबंध, मान सन्मान, आरोग्य आणि माइंड. आता ह्याच्यापेक्षा वेगळी समस्याच असू शकत नाही. तर या पाच समस्यांची उत्तरं या पाच तत्वांच्याकडे आहेत. इतकंच अटॅचमेंट आपली ह्या पाच तत्वांची आहे, तर त्याची जोपासना आज कॉलेजच्या विद्यार्थ्याला जर विचारलं तरी त्याला पाच तत्व क्रमानं सांगता येणार नाहीत, अशी अवस्था आहे. तर पाच तत्व आपल्या रोजच्या जीवनाशी, प्रत्येक क्षणाशी ही निगडीत आहेत. म्हणून प्रत्येकानं सकाळी उठल्याबरोबर पाच बोटं जमिनीवर ठेवून नमस्कार करावा, कारण पृथ्वीमध्ये पाचही तत्व आहेत, आणि मग पाय ठेवावा. तर एकदा जरूर पंचतत्व आमच्या मंदिराकडं आपण यावं. पंचतत्व मंदिरामध्ये आपलं स्वागत आहे. धन्यवाद.